श्रीराम समर्थ पंचवीस जुलैचे प्रवचन भगवंताचे नाम सोडू नका संकल्प ही फार मोठी शक्ती आहे इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही तसेच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या सब स्वभावत स्वभावताच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही याच्या उलट भगवंत स्वतः पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनांची पू पु, पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात आणि नंतर आपोआप नाहीशा होतात म्हणून नेहमी भगवंताला भगवंत मला हवा अशी इच्छा करीत जावे त्याचे नाम घेणे म्हणजे तो मला हवास असे म्हणणेच होय खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो आपला देह हो, आपला देह हो, आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावी म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही नामात एक विशेष आहे विषयाकरता जरी नाम घेतले तरी विषय प्राप्त होऊ नये ते आपले काम म्हणजे तुमचे मन निर्विषय करणे ते करीतच असते म्हणून कशा करता का होईना नाम घ्या पण निर्विषय होण्याकरता घेतले तर काम शीघ्र होईल साधन तेच आणि साध्यही तेच नामच एक सत्य आहे या पर ते दुसरे सत्य नाही असा दृढ भाव असावा आपण कोण आपण कोण कोणचेही कृत्य करीत असताना ज्या करता ते आरंभले ते जसे नेहमी आपल्या डोळ्यासमोर असते त्याप्रमाणे नाम घेताना आपण ते कशा करता घेतो त्याची जाणीव अखंड असावी ही जाणीव अखंड ठेवणे मी भगवंताचा आहे हे जाणणे याचे नाव अनुसंधान वास्तविक आपण भगवंत भगवंताचेच आहोत पण भ्रमाणे मला मी विषयाचा आहे असे वाटू लागले तर तू विषयाचा नाहीस भगवंताचा आहेस असे सांगतात ही संतांची खरी कामगिरी आणि याकरता ते नाम सांगतात नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचे काम झालेच पाहिजे आपल्याला जगातला मान लौकिक पैसा विषय इत्यादी काही नको असे वाटते का तसे नसेल तर भगवंत मला हवा आहे असे नुसते तोंडाने म्हणणे बरोबर नाही ज्याला भगवंताचे प्रेम जोडाय जोडायचे असेल त्याने जगाचा नाच सोडायला पाहिजे जगाच्या मागे लागाल तर आपले साधन बुडून जाईल बुडवून बसाल तुम्ही सतत भगवंताचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंताला आळवावे तुम्ही कितीही पतीत असला तरी पावन होऊन जाल हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे आजचा बो जो, जो संकल्प उठेल तो तो रामस्मरणयुक्त असला पाहिजे